कामत्यात जायच्या अगोदर मैत्रिणीच्या गावी आलोय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आज जात आहे चिपळूण तालुक्यामध्ये कामथे ह्या गावी. सो तिकडे आमंत्रण आहे श्री गणेश मित्रमंडळ आणि जय हनुमान मित्रमंडळ कामथे या गावी शिमगोत्सव आहे आणि तिथे आमंत्रित केलेलं आहे. आणि बघूया, चिपळूण तालुक्यामध्ये कामथे गावी पहिल्यांदाच जातो आहे. चिपळूण तालुक्यात तर गेलो आहे पण शिमगोत्सव पहिल्यांदा बघणार आहे तिकडचा, कारण आपल्याकडचा तर माहिती आहे, तिकडचा सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो आता वाजलेत सकाळचे अकरा आणि जायला निघतोय, एक दोन तासावर आहे. ऊन एवढा बेकार आहे. आता पोचलोय कुठे तर परशुराम घाटात. घाट उतरतोय परशुराम आणि आपली स्वप्नसुंदरीला पहिल्यांदाच घेऊन येतो आहे. पहिल्यांदाच राईड आहे रत्नागिरीची. परशुराम घाट आणि परशुराम घाटातनं तो दिसणारा नजारा आहे. ही नदी वाशिष्ठी. ऍक्च्युली हा रोड आता चांगला झालेला आहे, पहिला लय खडबडीत बडबडीत होता. आपल्या सुंदरीला लावले तिकडं आणि जरा नजारा बघायला आलोय. हया बघा, अरे हा बघा कालचा काला काला रोड, समोर नदी. ही नदी दाभोळला जाऊन मिळते. दाभोळला केवढी मोठी होते. पावसाळी वातावरण काय जबरदस्त असतो इथला, खतरनाक. ना आता उन्हाळी, दुपारच्या वाजले सव्वा बारा. काय जो कोकण रेल्वेचा बोगदा बघायचा का तुम्हाला? बघा बघा, कोण रेल्वे येते.
समोर आपल्याला विनंती करतो, दादा समोर आपल्याला विनंती करतो, आपण त्यांचा येथील सन्मान करायचा आहे.
कामत्यात जायच्या अगोदर मैत्रिणीच्या गावी आलोय. हिच्या गावी आलोय, पेडे मोरे मोरेवाडी.
हो,
सुंदर गाव आहे. आणि आत्ता चाललोय कुठे मी?
घरी.
घरी चाललोय. देवळात गेलेलो राम मंदिरात आणि तिथे पालखी आलेली, श्रीदेव धावजी. नाव ऐकून होतो, परशुराम गाव आहे ना वरती, आणि मंदिर पण आहे. परशुराम घाटाच्या खालतीच यांचं गाव आहे. आणि तिथल्या श्रीदेव धावजी देवस्थानाचं दर्शन झालं. खूप सुंदर पालखी होती आणि मोठी होती. समोर समीक्षाचे पप्पा आहेत.
हो
आणि आता घरी घेऊन झालं काय मग. अरे बड्डे आहे आज तुझा.
हो, thank you. <laughs> Wish तरी करणार.
हा हा, हॅपी बर्थडे. चांगल्या बड्डेच्या दिवशीच आलेलो आहे. आणि आज
Thank you so much.
Party काय देतेस
चिकन आणि वडे.
अजून?
अजून काय पाहिजे बोल.
नको. बड्डे गर्लनी खास जेवायला इकडे कोंबडी वडे घातलेले आहेत. अं, इकडे समीक्षाची आई, आजी आणि वडील होते, ते पालखीच्या इकडे गेलेले आहेत. पाहुणचार खूप छान होता. गाव खूप छान आहे तुमचं. या आमच्या दापोलीत या एक दिवस.
हा येऊ.
<laughs>
तुम्ही कधी आले ना की येऊ आम्ही.
हा, होय होय होय, छान वाटलं. आता इथून जातोय, जायचंय कामत्यात, पण जाता आता इकडे चिपळूण सिटीला आलाय किरण दा. किरण पाचशेचा पण तिवडी म्हणून गाव आहे, तो चिपळूणलाच आहे. सो त्याला भेटून मग तिकडे कामत्यात जाणार आहे. बरेच जणांना एकाच वेळेस बरीच अशी कामं होत आहेत. इथून परत पुढे जाणार रत्नागिरीला. तर अशी शिमगोत्सव चालू आहे, तर सगळी गावाला येतात. मुंबईकर आलेत ना, तर अं, बरेच जण भेटतात, खूप छान वाटतं.
हा हा.
आता इथून जाऊया तर चिपळूणला. इकडे बघून समजलं असेल कोणाला भेटलोय. <laughs> इकडे किरणदा, इकडे वहिनी, क्रिशा आहे.
काय रे?
हाय. <laughs> ही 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 जाम मला आवडते हा ही क्रिशा. कार्टून आहे एक नंबरची. <laughs> व्हिडिओत मस्त कार्टूनगिरी करते पण आता ट्रेन होईल हळूहळू.
कॉफी आली.
म्हणून मी म्हंटल कोणाला घरी नको, तिथे खूप त्रास झाले खूप.
हा, आता कुठे प्लॅन आहे तुमचा?
आता गुहागरला चाललोय कोकणी गाडीवाल्यांकडे.
हा, अच्छा.
तिकडे बघू कुठे राहायचं.
या दोघांची कमाल आहे. मुंबई गोवा हायवेवरून दोघे येतात, तिघे येतात. आय शपथ, मला एकट्याला यायला भीती वाटते. <laughs> चला Bye bye.
चला भेटू, bye bye bye.
आता घरभरणी या डायरेक्ट.
हा हो, जानेवारीत होतं ना?
तेव्हा आमंत्रण देईन, मग आता पण देतोय. हा नाही नाही, आता ह्या महिन्यात बहुतेक घ्यायचं आहे, पुढच्या महिन्यात ट्राय करतो.
जानेवारीत होतं की लेट?
रात्र झालेली आहे आणि कामथ्यामध्ये शिमगोत्सवाला जायला निघतोय. ॲक्च्युली जिथे मला बोलवलं आहे तिथे फ्लॅटवर माझी राहण्याची वगैरे व्यवस्था केलेली, तर जाऊन फ्रेश वगैरे झालो. आणि इकडे समोर हॉटेल साईतेज आहे. हा समोर मुंबई गोवा हायवे आहे आणि हा कामथे म्हणून गाव आहे. सो आता इकडं जेवतो, मग नंतरला जातो शिमगोत्सवाला. सो हा साईतेज हॉटेल आहे ना, तो पण ओळखीचाच आहे, म्हणजे आपले व्हिडिओ बघतातच, तो सबस्क्रायबरच आहे. या हॉटेलचं स्पेशल इकडे जेवण आलेलं आहे. हे आहे मटण थाळी. वडे बघा केवढे आहेत. या जेवायला. त्याच्या हॉटेलचे मालक आहेत इकडे आणि मगाशी जिममध्ये भेटलेले. ॲक्च्युली कामतेच्या इकडे बायपासच्या, गोवावर बायपासच्या इथे जिमला होते ते. सो तिथे हाक मारलेली. आणि हेच गाव ना तुमचं?
होय, चिपळूण.
आता कार्यक्रम आता चालू होईल थोडं.
होय,
कार्यक्रम चालू व्हायच्या अगोदर थोडा तिकडे जेवणाची सोय केली आहे ह्यांच्याच हॉटेलमध्ये. मला मगाशीच बोलवते हॉटेलमध्ये या, पण बोललो होता फ्रेश वगैरे येतो. चला, जेवण खूप छान होतं.
thank you.
हा सगळा स्टाफ आणि हे मालक.
या पुन्हा परत.
येतो परत. हा चला, जेवलं पोटभर. आता इथून दोन मिनिटावरच आहे कार्यक्रम, तिकडे जायचं आहे. हा इकडे बॅनर लागलाय.
हा,
काय बोलताय?
मी बनवलं होतं, मोबाईलवर बनवलंय.
अरे मस्त आलंय.
आणि त्या कम्प्युटरवर फाटलं नाही पण, म्हणजे ह्याच्यावर फाटल्यासारखं झालं.
काय मस्त आलंय. हा ना, श्री आई सुकाई सुकाई रेडजाई
हा.
देवी.
कामथे या गावी होतो आणि आम्ही इकडे मित्र बघताय प्रसाद कासार यांनी इन्व्हिटेशन दिलेलं इकडे. खूप छान होतं. आणि ढोल बघाल तर भरपूर असे होते, पाच सहा होते ना, सात होते.
तो सात होते.
डी जे होता, लाईट होते. जशी पालखी आली तसा एक वातावरणच वेगळा झाला, कारण प्रत्येकाच्या घरी पालखी आली की वेगळाच वातावरण असतो. इकडच्या ज्या देवीचं नाव काय, सुकाई देवी.
चुकाय
हां, तर ते देवस्थानाचे आणि ति ते देवस्थान आणि तेथील भक्त एक आईचे वेडे भक्त आहेत. आणि प्रत्येकाच्या गावात प्रत्येकाचा ग्रामदैवत असतो आणि ते भक्त असतात. आणि इकडचा जो कामथे गावचा जो शिमगा होता तो बघितलेला, म्हणजे पालखी जेव्हा येते त्याचं कशा प्रकारे आगमन केलेलं त्याचं बघितलेला आणि नाचवत कसे होते वेगवेगळ्या पद्धतीने ते बघितलेला. धन्यवाद मला इथे आमंत्रित केल्याबद्दल.
Thank you, welcome तू आल्याबद्दल.
आणि इकडे राहण्याची पण चांगली सोय केलेली आहे ते स्वतःच्या फ्लॅटवरती, आणि चांगली म्हणजे उत्तम झालेली आहे सोय. पाहुणचाराला काय कमी पडून दिलेलं नाही आहे. तर आता व्हिडिओ संपवतोय, रात्रीचे दोन वाजलेले आहेत. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशा कुठल्या नवीन व्हिडिओ होते. आणि हो, तुमच्या सगळ्या कुटुंबाला माझ्याकडनं धन्यवाद सांगा.
हो, नक्की.
टाटा, आंब्याचा पाटा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.